अक्कलकुवा तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा व अलिविहीर येथे शिकणाऱ्या निवासी विद्यार्थ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून साथीचे आजार वेगाने पसरत आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे परिस्थिती अधिकच गंभीर झाली असून विद्यार्थ्यांना ताप, डोकेदुखी, थंडी, अतिसार, मलेरिया अशा आजारांना सामोरे जावे लागत आहे. या परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थ्यांना अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रुग्णालयात उपचार घेत असलेल्या विद्यार्थ्यांची विचारपूस करण्यासाठी उपाध्यक्ष आनंद वसावे, सरचिटणीस वतन पाडवी, ॲडव्होकेट सागर गावित यांनी रुग्णालयात भेट दिली आणि उपचारांची माहिती घेतली. स्थानिक प्रशासनाने वेळेत लक्ष दिले असते तर विद्यार्थ्यांची अवस्था इतकी गंभीर झाली नसती, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे अक्कलकुवा तालुका अध्यक्ष नितेश पाडवी यांनी व्यक्त केली. स्थानिक रहिवासी असल्यामुळे त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली. उपचारासाठी दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये रीता वसावे, नंदा वसावे, हिना वसावे, महिमा वळवी, लक्ष्मी वळवी, सेजल नाईक, दीक्षित वळवी, स्नुहानी वळवी यांचा समावेश आहे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पाडवी, अधीक्षिका शालिनी नरवाडे व परिचारिका अर्चना वसावे देखील उपस्थित होता. प्रशासनाकडून त्वरित वैद्यकीय शिबिर, स्वच्छता संदर्भात उपाययोजना आणि तपासणी केली जावी, अशी मागणी पालक व स्थानिक नागरिकांनी केली आहे.
माझे नाव हिना वसंत वसावे.
काय होतं आहे बाई?
ताप येतो.
अजून?
रात्री उलटी.
काय काय त्रास होतो?
ताप आणि रात्री उलटी.
किती दिवसापासून?
काल रात्री खूप ताप आला.
दवाखान्यात दवाखान्यात केव्हा आले?
सकाळी.
सकाळी आले.
हो.
जेवणाचं कसं काय तिथं?
चांगलं.
चांगलं आहे.
माझे नाव सेजल यशवंत नाईक, गाम ठाणावी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
काय होतं बाई?
डोळे दुखतात,
अजून?
डोकं दुखतं,
अजून काय होतं?
ताप येतो.
हां, किती दिवसापासून त्रास आहे हा?
उद्यापासून
कालपासून.
उद्यापासून.
नितेश पाडवी, तालुका अध्यक्ष बी जे पी. माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही अलिवीर आश्रमशाळेत येथे व्हिजिट दिली. तसेच आम्हाला तिथं असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी भरपूर अशा पोरी पोरं आजारी आहे. कोणाला वांत्या होत आहे, कोणाला कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाला मलेरिया झालेला आहे. अशा प्रकारे अनेक विविध प्रकारचे आजार या ठिकाणी झालेले आहेत असे आमचे निदर्शनास आले. तरी आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. आठ पोरी आहेत आणि बाकीचे जे उर्वरित होते त्यांना जवळजवळ त्यांची संख्या असेल दहा पंधरा, त्यांना आम्ही अलिवीर आश्रमशाळेत रवाना परत केलेले आहे. तसेच प्रशासनाने योग्य ती कारवाई वरून करावी अशी माझी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.